नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आमच्या गावदेवीचे दर्शन थोडंसं मी देणार आहे, कारण यात्रेला आम्हाला यायला जमलं, जायला जमलं नाही आहे. आणि मग आम्ही आमच्या सवडीचा दिवस एक काढला आणि परवाच मी, माझी बायको, मुलगा, सून आणि दोन नातवंडं आम्ही देवदर्शनासाठी कुसुंबी, जावली तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील एक गाव आहे, त्या तिथे डोंगरावर असणाऱ्या देवीच्या दर्शनासाठी गेलो. कसं असतं की देवीचा दिवस मंगळवार आणि शुक्रवार असतो, पण कोणत्याही दिवशी गेलं तरी देवी काय दर्शन द्यायला नको म्हणते असं नाही आहे. आणि प्रत्येक दगडात देव आहे. आपण एका दगडावर पाय ठेवतो आणि दुसऱ्या दगडावर मस्तक ठेवतो. का तर त्या दगडात मस्तक ठेवणाऱ्या दगडात असणारी मूर्ती कुणीतरी कोरलेली आहे आणि म्हणून आपल्याला ते वाटते की कबीराने सुद्धा एका दोह्यात फार सुंदर म्हटलेलं आहे की जत्रा में फतरा बिटाया, तीरथ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी, पैसे की धुलधानी. गाडगे बाबा तर या एका दोह्यावर सुंदर कीर्तन करतात आणि त्यांचं ते कीर्तन मला आवडतं, फार बरं वाटतं की आपण आपल्याला बरं वाटावं म्हणून देवळात जातो, पाया पडतो. या पलीकडे आपलं काय असतं का? कारण तसं पाहिलं ना तर शेवटी सूर्य, चंद्र, पाणी, वारा, माती, आभाळ, निसर्ग हे खरे देव आहेत की ज्याच्या जीवावर आपण जगत असतो. आणि म्हणून आपण देवदर्शनाचं एखाद्या दगडाच्या पाया पडतो, देवदर्शन घेतो. आणि ते दर्शन घ्यायला आम्ही रविवारी गेलो होतो एक आठवड्यापूर्वी आणि त्याचा एक व्हिडिओ, काही व्हिडिओ जाता जाता आम्ही काढलेले, तेही तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. तो मी अवश्य व्हिडिओ पाहावा एवढी मी तुम्हाला विनंती. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता कुसुंबीच्या काळूबाईच्या दर्शनासाठी निघालेलो आहे आणि त्या देवी काळूबाई देवीच्या मंदिराच्या दिशेनं आमचा प्रवास चालू आहे. आम्ही मेरू पर्वताच्या पायथ्यानं ज्या वाट आहे त्या वाटेनं प्रवास करतो आहे. मेरू पर्वतावर शिवलिंग आहे आणि श्रावण महिन्यात दर सोमवारी तिथे चांगली यात्रा भरते, भाविक तिथे येतात. तर हा समोर तुम्हाला जो दिसतोय ना तो जलाशय आहे. वेण्णा नदीवर कण्हेर येथे बांधलेल्या धरणाच्या पाण्याचा हा जलाशय आहे. फार सुंदर असा तो जलाशय आहे. तिथंसुद्धा बोटिंग वगैरे चालतं. आणि ते आपण मेढ्याच्या रस्त्यानं खाली चाललेलो आहोत. पुढं आपल्याला मानकुंबरे पॉईंट दिसणार आहे. त्या मानकुंबरे पॉईंटमध्ये खूप काही पाहण्यासारखं आहे. लोक तिथं थोडा वेळ थांबतात आणि पाहतात. तिथं तुम्हाला पहिल्यांदा डायनॉसॉर दिसलेला आहे आणि पुढं तुम्हाला जलाशय दिसतेच. आपण आता हत्ती पाहणार आहोत. हा हत्ती अगदी हुबेहूब जंगलातला हत्ती असल्यागत दिसतोय आणि त्याला सजवलं आहे, राजघराण्यात सजवतात तसा. पुढं खेळण्याचे काही लोखंडी हे आहे ते आपण पाहतोय. बैलगाडी आहे, सुंदर बैल आहेत. पूर्वी बैलगाडीने सगळ्या व्यवहाराचं शेतीचे चालायचे, पण आता काय केलं आहे की माणसं बैल गाडी वगैरे विकतायत आणि छोटे छोटे ट्रॅक्टर घेत आहेत. गुरांना वैरण घालण्याचा प्रश्न नाही आहे. ट्रॅक्टरमध्ये डिझेल भरले की ट्रॅक्टरनं शेतीचे काम चालू आहे. पुढे घसरगुंडी दिसते, त्याच पद्धतीनं हत्ती आहे पुन्हा दुसरा दिसतो. त्याच्या जरा पुढं आपण गेलो की आपल्याला सिंह दिसतोय, खेळणी आहेत, पुन्हा झुले आहेत. हा सिंह जर जिवंत असता तर इथं शेजारी कोणी यायचं धाडस केलं नसतं. बदकाचं गोल खेळणं आहे लहान मुलांच्यासाठी, ते पाहतोय आपण. पुढं त्या दगडावर हनुमंताचं चित्र आहे, मारुतीचं चित्र आहे, पुढं वाघाचं चित्र आहे, चाकं आहेत गाडीची. या चाकाच्या गतीमुळंच तर आपल्या मानवाच्या जीवनाला गती प्राप्त झाली आणि बऱ्याच गोष्टी त्याने केल्या. इथं झुल्यावर हे नातवंड खेळतात, सुनबाई तिथं त्यांना खेळवते. हे घसरगुंड्या आहेत. तिथे एक आजीबाई एका नातवाबरोबर मस्तपैकी झुला खेळते. हे जोडपं थोडंसं सेल्फी काढते. इथं गाई वासरू आहे. वासराची याद येता गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे आणि पाहता पाहता अलगद भरून यावे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र पाहतो, त्यांना प्रणाम करतो. आणि हे कसं वळण किती छान आहे बघा. आता आपण आलून पोहोचलो या की कुसुंबीत येऊन पोहोचलो आहे, पण कुसुंबीत जे काळूबाईचं जुनं ठाणं आहे ती इथं पूर्वी काळूबाई होती, मग तिला गावात नेली. किती सुंदर असं हे परिसर आहे बघा. नुकतंच वसंत ऋतू येऊन गेला आहे, अजून काही झाडांना पालवी फुटायची आहे, चाललं आहे. इथं जे आम्ही 60 वर्षापूर्वी, 50-60 वर्षापूर्वी येत होतो तेव्हा एक कसं तरी मंदिर होतं, दगडाने उभं केलेलं आणि दगडाची मूर्ती होती. पण आता पाहतोय तर इतकं सुंदर इथं मंदिर बांधलेलं आहे, कटडे बांधलेत, मस्तपैकी झाडी आहेत, देवळाला कळस आहे आणि हे इथं लिहिलेलं आहे दिसतं तुम्हाला काळेश्वरी प्रसन्न आणि जुने ठाण असं लिहिलेलं आहे. तिथे हे आमची सगळी मी कंपनी उभी आहेत, मुलगा, बायको, बासून आणि माझी नातवंड. हा परिसर आता आपण गावात गेलेलो आहोत आणि गावातलं जे देवीचं मंदिर आहे ना तिथं आपण आलेलो आहोत. प्रवेशद्वारात आत प्रवेश केलेला आहे. उंचावर देऊळ आहे आणि खाली सारं भातघासरं आहेत, शेती आहे, झाडं आहेत, ते आपण पाहतोय. नुकतीच जत्रा होऊन गेल्यामुळं हे भगवे झेंडेसुद्धा लावलेत. समोरचे दिसत आहेत ना लोकं, ते जत्रेसाठी आलेले आहेत. रविवारचा दिवस असूनसुद्धा ज्या दिवशी जमेल असे येतात आणि आपल्या देवीच्या विषयीचं प्रेम व्यक्त करतात. तिथं ते कोंबडं किंवा बकरं मारलं असेल म्हणून तो स्वयंपाक त्यांनी खालीच केला आणि तिथंच ते हे करतात. हे काळेश्वराचे मंदिर दिसतंय, किती सुंदर आहे बघा. इथं नारळ फोडू नये लिहिलं आहे, पण आपल्याकडची काही माणसं फोडतातच.
नियमानं वागणं आपल्याला ठाऊक नसतं कधी कधी. हे जुने झेंडे जाते यात्रेसाठी लावलेले अजूनही आहेत. नुकतेच महिना 2 महिन्यापूर्वी यात्रा होऊन गेलेली. दीपस्तंभ दिसतोय. आम्ही लहान असतो होतो ना 60-70 वर्षापूर्वी, त्यावेळी ह्या दीपमाळेवर दिवे असायचे. त्यावेळी लाईट नव्हती कुसुंबी गावात आणि ते रात्रीचे दिवे असे सुंदर लांबून दिसायचे, फार छान वाटायचे. हे गाव दिसतंय, किती सुधारलेलं गाव आहे. इथं प्रत्येक घरात आपापल्या गावातली लोकं यायची, तिथं स्वयंपाक करायची आणि देवीला नैवेद्य दाखवून तिथंच ताज्या यात्रे दिवशी प्रसाद घ्यायची आणि घराकडे चालती व्हायची. अशा पद्धतीचा तो खेळ होता. हे आपण हे पूर्वी पश्चिमेच्या बाजूचं हे प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारानं आम्ही उतरलो आणि देवळाला अशी प्रदक्षिणा घालण्यासाठी आता दक्षिणेकडनं आम्ही उत्तरेकडे जातो आहे. उत्तरेच्या बाजूला जे आहे ना तिथं गोडा नैवेद्य केला जातो देवीला आणि लोक मग त्याचा प्रसाद घेतात. इथं लोक म्हणजे पुरुष जेवायला बसलेत आणि बायका मात्र त्यांचं झाल्यानंतर जेवायला बसण्याची वाट पाहत तिथे उभ्या आहेत आणि हे नेहमीच आहे, त्यामुळं <clears throat> हे चालत राहतं. पाण्याची व्यवस्था इथं केलेली आहेच, त्यामुळं भाविकांची फार सोय होते. आता आपण थोडं मंदिरात जाऊया. पूर्वेच्या बाजूला तोंड आहे मंदिराचं, वर कळस आपण पाहिलाच. आणि त्या पूर्वेच्या बाजूनं आत गेलं की मग समोर काळूबाईचं मंदिर दिसतं. तिच्यासोबत असणाऱ्या काही देव्याही तिथं आहेत, त्या दिसतात. आणि फार सुंदर असं प्रसन्न वातावरणातलं हे मंदिर आहे. येणाऱ्या भक्ताला आल्हाददायक वाटतं आणि त्याचं मन असं प्रसन्न होतं, भक्तिभावानं फुलून जातं. इथे चांगल्या मराठी भाषेतल्या प्राकृत संस्कृतमधल्या काही सुविचार लिहिलेले आहेत, सुंदर आहेत व लोक वाचतात, त्याचा अर्थ काढतात. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया. तिथं आपल्याला देव दिसेल. त्याच्या आधी आलेली मुलं बघा शिवनाभवानीचा खेळ खेळत आहेत आणि कुठंतरी दडत आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना देवीला लोटांगण घालणं, तसं देवी त्यांच्याकडनं लोटांगण घालून घेतल्यासारखं घेते. तर हे असं पुढं देवीचं मंदिर आहे, त्या देव्या दिसत आहेत तिथं. इथं सासू सुना उभ्या राहिलेल्या आहेत, चिरंजीव या बाजूला उभा आहे, तो येतो आहे तिथे आता जवळपास. आणि ते दर्शनाचं झालं की आम्ही आता थोडंसं परतीच्या मार्गाला लागणार आहोत. धन्यवाद.